आम्ही करून पुढे जायचं ठरवलेलं आहे.
पुढची एक मोठी बातमी बघूयात. अखेर उदय सामंत यांच्या आवाहनाच्या नंतर बच्चू कडू यांनी अन्नत्याग आंदोलन स्थगित केलंय. कर्जमाफीसाठी 2 ऑक्टोबर पर्यंतचा अल्टिमेटम कडू यांनी सरकारला दिला आणि तोवरती तारीख न जाहीर केल्यास मंत्रालयामध्ये घुसण्याचा इशारा सुद्धा बच्चू कडू यांनी दिलेला आहे. तर अगदी काही वेळापूर्वीची ही दृश्य आपण बघतोय. बच्चू कडू यांच्या या उपोषणाचा, अन्नत्याग उपोषणाचा आजचा 7वा दिवस होता आणि हे उपोषण सध्या त्यांनी स्थगित केलेलं आहे. उदय सामंत हे सरकारचा निरोप घेऊन त्यांच्यापर्यंत पोहोचलेले होते आणि त्यानंतर हे उपोषण स्थगित झालंय.
मला एक गोष्ट थोडा डोक्यात आहे का बा तुम्ही तारीख कोण नाही सांगत? सरकार जरी तारीख सांगत नसेल तरी 2 ऑक्टोबर पर्यंत सरकारनं तारीख सांगाव, नाहीतर 2 ऑक्टोबर मध्ये आम्ही मंत्रालयात घुसून बच्चू कडू आता जेवण खाऊन तयार झाला का मंत्रालयात घुसल्याशिवाय राहणार नाही. 2 ऑक्टोबर पर्यंत सरकारनं तारीख सांगाव, नाहीतर 2 ऑक्टोबर मध्ये आम्ही मंत्रालयात घुसून बच्चू कडू आता जेवण खाऊन तयार झाला का मंत्रालयात घुसल्याशिवाय राहणार नाही. भगतसिंग 2 ऑक्टोबरला गांधी जयंतीला भगतसिंगगिरी करू. तुम्ही तयार आहे सगळे? वैसा भी मरना ही पड़ता है तो फिर आंदोलन करके मरेंगे साले को. तयार आहे? आपण आंदोलन मागं घेत नाही, फक्त पुढे ढकलतोय, कारण येणारा पाऊस आमच्या डोक्यावर आहे. माझ्या शेतकऱ्याची पेरणी आहे, ही पेरणी हुकली म्हणजे एक वर्ष हुकणार आहे, आयुष्यात मोठी अडचण येणार आहे. आणि कधी पाऊस पडन, कधी पेरणीवर जावं लागन आणि कधी आंदोलनाचा शांत होईल हे सांगता येत नाही. 2 ऑक्टोबर पर्यंत सरकारनं तारीख सांगाव, नाहीतर 2 ऑक्टोबर मध्ये आम्ही मंत्रालयात घुसून बच्चू कडू आता जेवण खाऊन तयार झाला का मंत्रालयात घुसल्याशिवाय राहणार नाही. भगतसिंग 2 ऑक्टोबरला गांधी जयंतीला भगतसिंगगिरी करू. तुम्ही तयार आहे सगळे? वैसा भी मरना ही पड़ता है तो फिर आंदोलन करके मरेंगे साले को. तयार आहे? आपण आंदोलन मागं घेत नाही, फक्त पुढे ढकलतोय, कारण येणारा पाऊस आमच्या डोक्यावर आहे. माझ्या शेतकऱ्याची पेरणी आहे, ही पेरणी हुकली म्हणजे एक वर्ष हुकणार आहे, आयुष्यात मोठी अडचण येणार आहे. आणि कधी पाऊस पडन, कधी पेरणीवर जावं लागन आणि कधी आंदोलनाचा शांत होईल हे सांगता येत नाही. धर्माची लढाई सोपी आहे, कोणतं मंदिर पाळता आणि कोणती मस्जिद पाळता. तर राम ठाकरे नावाची आत्महत्या झाली ज्या दिवशी मी पहिल्यांदा उपोषणाला बसलो आणि राम ठाकरेची आत्महत्या झाली. राम मंदिर बांधून तुम्ही जे पुण्य कमावलं ते राम ठाकरेच्या आमच्या 37 वर्षाच्या बियाणाले पैसे नव्हते. 3700 रुपयामध्ये आमचं सोयाबीन विकावं लागलं. 7000 रुपये भाव होते तुरीले, 6000 विकावं लागतं. कुठं सरकार तोंड मारत नाही याचं खरं वाईट वाटतं.